आपलं इंट्रोडक्शन सुरू तरी कुठून होते? तुमच्याकडे पैसा नाही, धन नाही, संपत्ती नाही, तुमच्याकडे पारंपरिक साठवून ठेवलेलं कोणतंच काही नाही की मी तीन कंपन्याचा मालक आहे, मी चार कंपन्याचा मालक नाही. तुमच्याकडे तुमची ओळख सांगणारं सर्वात मोठं शस्त्र, ताकद, बल, शक्ती आणि ते तुम्ही संपादित केलेली फक्त डिग्री आहे. त्याच्यापेक्षा जगात तुमची मोठी ओळख कोणतीच नाही. आणि याचा कधीकधी प्रत्यय प्रत्यक्ष अनुभव मला आला. आपल्या मुंबईमधला सर्वात श्रीमंत एक organisation M C A, Mumbai cricket association, आणि त्या मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या त्या ऐतिहासिक जागेवर बी के सीला मुकेश अंबानी साहेबांनी एक कार्यक्रम आयोजित केला आणि त्या कार्यक्रमाचं टायटल होतं सर्व धर्म समभाव. आता मुकेश अंबानीचं निमंत्रण म्हटल्यानंतर कोण जाणार नाही, सारेच्या सारेच लोक जातात आणि कोण्या कोण्या कोपऱ्यातून येतात ते पाहिलं आपण मागच्या दोन महिन्यापूर्वी. मुकेश अंबानी यांच्या संस्थेने आयोजित केलेला तो कार्यक्रम एम सी एला होता आणि टॉप मोस्ट धर्मगुरूंना त्यांना बोलवायचं ठरवलं. Religious teacher from Hinduism, top most religious teacher from Christian community, Muslim community, Hare Rama Hare Krishna community, ISKCON community आणि बुद्धिस्ट कम्युनिटीचं ते निमंत्रण एका मुंबई विद्यापीठातल्या नामवंत क्षेत्रात कार्यरत असलेल्या कोण्यातरी भिक्खूला द्यायला कोणी सांगितलं आणि त्या बौद्ध धम्माचं निमंत्रण, बौद्ध धम्माला प्रेझेंट करण्याचं निमंत्रण मला मिळालं. मी विद्यार्थ्यांसाठी सांगत आहे, ऊर्जा बघा कशी असते. <clears throat> ते निमंत्रण मिळा मिळालं आणि जसे तुम्ही पहिल्या रांगेत बसलात, आम्ही धर्मगुरूंना पहिल्या रांगेत बसवलं आणि एका एकाला इंट्रोड्यूस करून आता डायसवर बोलवणार आहेत. आता माझ्या बाजूला होते श्री श्री रविशंकर, त्यांच्या बाजूला होते पतंजलीचे मालक बस बाबा रामदेव, त्यांच्या बाजूला होते हजचे प्रमुख मौलवी की जे समग्र भारतातल्या हज यात्रेचे प्रमुख होते, त्यांच्या बाजूला जुहूच्या इस्कॉनचे प्रमुख, शीख धर्माचे प्रमुख आणि प्रचंड आणि आता सुरू केलं, बाबा रामदेवचं पहिलं इंट्रोडक्शन सुरू केलं आणि बाबा रामदेवबद्दल बोलताना सुरू करताना काय म्हटलं, त्यांच्या म्हणजे जे जे समालोचक होते, अँकर होते, त्यांनी म्हटलं की ज्या व्यक्तीकडे या वर्षाचा आर्थिक टर्नओव्हर दहा हजार एकशे सत्त्याण्णव कोटी रुपयाचा आहे, असे बाबा रामदेव ज्यांना भारत सरकारने झेड प्लस सुरक्षा दिली आणि ते आज कार्यक्रमाला आलेत, आम्ही त्यांना इन्व्हाइट करत आहोत. धबाधब टाळ्या वाजल्यात. दहा हजार एकशे सत्त्याण्णव कोटीचा मालक, प्रचंड मोठ्या टाळ्या वाजल्या लोकांनी. त्याच्यानंतर श्री श्री रविशंकर सरांचा नंबर आला आणि श्री श्री रविशंकर सरांचा उद्गा त्यांचा उद्घोर उच्चारण उद्बोधित करताना असं म्हटलं गेलं की ज्यांचे सत्त्याण्णव देशामध्ये सेंटर आहेत आणि त्यांचं सेंट्रलाइज ठिकाण हे नॉर्थ अमेरिकेमध्ये आहे आणि त्यांच्याही धार्मिक संस्थेचा टर्नओव्हर हा सात हजार करोडच्या घरात आहे, आम्ही त्यांना निमंत्रित करत आहोत. लोकांनी मोठ्याने टाळ्या वाजल्या. आता मी चुळबुळ करायला लागलो, आपल्याकडे ना कंपनी आहे ना आपल्याकडे झेड प्लस सुरक्षा आहे. मी म्हटलं माझं काय सांगतील आता हे लोक, पण म्हटलं काय हरकत नाही. माझा नंबर आला. माझा नंबर आल्यानंतर अँकरनी सुरुवात केली की सर्वात यंग रिलिजियस टीचर जे बुद्धिझमला प्रेझेंट करायला आलेत, ते प्रेझेंट करायला आलेले धर्मगुरू हे आतापर्यंत उल्लेखित केलेल्या सर्व धर्मगुरूमध्ये उच्च विद्याविभूषित आहेत आणि he is a he is a triple M A, M A in psychology, M A in history, M A in Pali Buddhism, M Phil in history, P H D in history. पुढे दोन मिनटं माझ्यासाठी टाळ्या वाजत राहिल्या. मी चालत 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 डायसवर आलो, टाळ्या काय बंद झाल्या नाही. आणि मी हृदयातून बाबासाहेबांना thank you म्हणत होतो, बाबासाहेब ही तुमची कमाई आहे, हे तुमचं श्रेय आहे, हा तुमचा त्याग आहे, हे तुमचं समर्पण आहे आणि त्याच्यामुळे पैशापेक्षा मोठं धन तुमच्या माझ्या पदरात या महान महापुरुषाने टाकलं आणि म्हणून सारं जग तुमचा सन्मान करणार आहे. सारं जग, सारं विश्व. दहा हजार कोटीसुद्धा बाबा रामदेवने दिले आणि मला डॉक्टरेट द्या म्हटलं, कोणी उभं नाही करणार. पैशाला किंमत नाही. तुम्ही संपादित केलेली ऊर्जा, तुम्ही कमावलेलं ज्ञान, तुम्ही केलेले कष्ट, तुम्ही संपादित केलेल्या साऱ्या जगाचं ज्ञान तुमच्या ताकदीचं खरं प्रतीक आहे.
मी माझ्या चेअरवरून त्या डायसवर मला दिलेल्या चेअरपर्यंत जाईपर्यंत मला असं वाटलं की आपण जगापेक्षा वेगळे का आहोत, पैशापेक्षा, धनापेक्षा, झेड प्लस सुरक्षेपेक्षा वेगळे का आहोत? कारण तुम्ही संपादित केलेली तुमची खरी ओळख तुमची डिग्री आहे, पैसा नाही. पैसा ही जर ओळख असती तर मला यांच्यापेक्षा मोठ्याने टाळ्या लोकांनी वाजवल्याच नसत्या, कारण तिथे फक्त बुद्धिस्ट नव्हते, बुद्धिस्ट बोटावर मोजणारे लोक होते. ज्यांनी टाळ्या वाजवल्या ते सारे नॉन बुद्धिस्ट होते. म्हणजे याचाच अर्थ इथे सन्मान तुमच्या संपादित केलेल्या कष्टाचा होतो, त्याला मरणच नाही. म्हणून आजच संकल्प करा, मोठ्या ताकदीने संकल्प करा. बाबासाहेबांच्या मुखातून पहिला शब्द निघाला, पहिला, the first word of the my Bodhisattva, शिका. पहिला शब्द. काहीच बोलले नाही बाबासाहेब. पैसा कमवा बोलले नाही, घर घ्या बोलले नाही, गाडी घ्या बोलले नाही. आता आमचं उलटं चाललंय, शिकायचं बघू नंतर म्हणते, पहिला आयफोन घेऊ दे म्हणते. पटलं. वडील म्हणतो एकदा दहावी तर पास हो, मी होईलच की म्हणते पास, मी करतच आहे की म्हणते. याच्याकडे आला, त्याच्याकडे आला, त्याच्याकडे आला, मला पण पाहिजे. कर्ज काढायला लागले लोक आणि आयफोन घेऊन द्यायला लागले. पण बाबासाहेबांनी काय सांगितलं? शिका. इकडे उलटं चाललंय. याला नोकरी लागली नाही, ह्या पैसे कमवायला लागला नाही, पण त्याला चारशे वीस सी सीची पहिली मोटरसायकल हवी आहे, दोनशे सी सीची नको म्हणते. आता कुठे घेऊन फिरवणार आहे देव जाणे, कुठे घेऊन काय काय दिवे लावणार आहे कोण जाणे. पण बाबासाहेबांनी शब्द उच्चार केला, शिका. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे बावन्न बाबासाहेब सोलापूरला गेले. प्रचंड मोठी सभा. बाबासाहेब येतात म्हटलं की कोण जाणे कुठून लोक यायचे. बावन्न साली आपल्याकडे काहीच नाही, गाडी नाही, मोटरसायकल नाही, सायकल नाही, पब्लिक ट्रान्सपोर्टेशनने प्रवास करायला पैसे नाही. पण नितांत बाबासाहेबांवरती श्रद्धा, प्रचंड श्रद्धा. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे बावन्नचा दिवस उजाडला, बाबासाहेब सोलापूरला गेले.
आणि बाबासाहेबांचं दीड तासाचं भाषण फक्त तीन गोष्टीवर होतं. शिका, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तीनच गोष्टी. पण सर्वात जास्त जोर जेव्हा वक्ता देतो ना एका शब्दावर, तेव्हा त्या शब्दाला त्या तीन शब्दातून थोडं वजन येते. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त एका शब्दावर जास्त जोर देत होते, शिका, शिका. आणि इतक्या प्रचंड गर्दीतून सर्वात शेवटी बसलेला एक चर्मकार माणूस, त्याच्या कानावरती दोन शब्द पडतच नव्हते, एकच शब्द जायचा, कारण तो थोडा ऊंचा सुननेवाला था. ते संघटित करा, संघर्ष करा हे त्याला ऐकायलाच गेलं नाही. शिका, शिका म्हणजे बाबासाहेब बोलतात शिका म्हणजे याच्यामध्ये काहीतरी ताकद असली पाहिजे. आपण तर शिकलो नाही, आपल्याला तर काय भेटलं नाही, आयुष्य संपत गेलं. दोन मुलं आहेत म्हणे मला. तो त्या सभेतून उठून घरी जाईपर्यंत एखाद्या वेडसर माणसाने बोलावं, शिका, शिका, शिका. तो घरापर्यंत जाईपर्यंत तो हेच बोलत गेला. घरचे लोक बोलले, सभेला जाऊन येडा झाला की काय? झालो म्हणे येडा मी, येडा झालो, येडा झालो, आत्ता म्हणे माझ्या मुलाला मी शिकवणार. बघा, एकच शब्द ऐकला. सभेत दीड तास बाबासाहेब बोलले, पण या सज्जनाच्या कर्णपटलावरती एकच शब्द बिंबवला, शिका. आणि तो माणूस दीड तासाच्या भाषणातून घरी जाताना एकच शब्द घेऊन गेले, शिका. एक शब्द. बघा किती मोठा ऊर्जा आहे याच्यामध्ये. तुम्ही आता जेवढा ऐकाल, पण घरी जाताना एक जरी शब्द नेला जो तुम्हाला आवडेल तो, या माणसाला तीन शब्दातला एक आवडला. ते संघटित व्हा आणि संघर्ष करा, बघू नंतर. जोर दिलेला शब्द कोणता? शिका. त्या माणसाने त्याच्या मुलाला इतकं शिकवलं, इतकं शिकवलं, आणि त्या माणसाची आणि माझी भेट मार्च दोन हजार पाचला सुवर्ण महोत्सवाची तयारी करता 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 धम्मरथ उल्हासनगरला आला, चार नंबरला. आणि एका शाळेमध्ये अनेक लोक आले आणि आता भंते रेसकोर्सच्या कार्यक्रमाच्या नियोजनाबद्दल बोलतायत. आणि त्याच्यामध्ये चौऱ्याऐंशी वर्षाचे एक बाबा होते की ज्यांना नीटसं उभं राहता येत नव्हतं, आणि त्यांनी हात वर करून बोलले, मला बोलायचं आहे.
नेहमीच ज्येष्ठांचा सन्मान झाला पाहिजे. मग सभा असो का स्टेज असो का घर असो, संघटना असो का संघटनेच्या बाहेर असो, जेवढे म्हणून ज्येष्ठ आपले आहेत कायम त्यांचा सन्मान करा, तुम्हाला आशीर्वाद मिळेल. आता चौऱ्याऐंशी वर्षाच्या या बाबांना नीटसं उभं राहता येत नाही, परंतु त्यांनी हात वरून करले, मला बोलायचं आहे. म्हटलं येऊ द्या त्यांना, बोलू द्या त्यांना काय बोलायचं. त्यांनी बोलायला सुरुवात केली. You won't believe. त्यांनी म्हटलं, बावन्न साली बाबासाहेब आंबेडकरांचा एक शब्द मी घेतला आणि तो शब्द घेऊन मी माझ्या दोन मुलांना इतकं प्रचंड शिकवलं. एक मुलगा चौऱ्याऐंशीच्या बॅचमध्ये I S अधिकारी झाला आणि एक मुलगा सत्याऐंशीच्या बॅचमध्ये I S अधिकारी झाला. आणि एका मुलाच्या लाल दिव्याच्या गाडीत बसून या मीटिंगला मी आलो. It's a power of knowledge. एका शब्दाने बदलून टाकलं, उभं आयुष्य बदललं. आणि ते शब्द ऐकता ऐकता आमच्या अंगावरती शहारे फुटले. आणि म्हणे, पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर उभं राहून नागपूरला जाऊन मी दीक्षा घेतली. मी तेव्हाही बाबासाहेबांच्या समोर उभा होतो आणि या घटनेला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत, मी आजही इथे उभा आहे आणि ही सारी देण बाबासाहेबांची आहे म्हणे. पॉवर आहे, ताकद आहे, बल आहे, सामर्थ्य आहे. आणि तुमच्या त्या अनंत कष्टाने उभ्या केलेल्या त्या ऊर्जेला जगात कोणतीच तोड नाही आहे. म्हणून आता अनंत रूपाने हे ऑर्गनायझेशनच उच्च विद्याविभूषित डॉक्टरांनी उभं केलेलं आहे, उद्योजकांनी उभं केलेलं आहे. अधिकारी के एस मोरे सरांसारखे अधिकारी, पाटोदेकर सर, ही सारीच्या सारी अनंत सात्विक माणसं. यांना मी पंचवीस वर्षापूर्वी पाहिलं, अजिबात कोणाचेच केस सफेद नव्हते पाटोदेकर सर. आता थोडे थोडे सफेद झाले, काळजी करू नका, माझे पण झाले. Everything is impermanent, doesn't matter. काय काळजी नाही करायची. आज आहो, आत्ता आहो, कष्ट सुरूच आहेत. आणि कष्ट करण्याचं एकमेव ध्येय हे केवळ समाज परिवर्तनाचं आहे. फक्त देत राहू. प्रचंड मोठी शक्ती आहे तुमच्या डिग्रीमध्ये, तुमच्या त तत्वज्ञानामध्ये. आणि जमलंच तर मरण्याच्या अगोदर एक रिसर्च करा, संशोधन करा.
आपण सर्वच जण या मातीतला बुद्ध या मातीला देणारे लोक होणार आहोत आणि या मातीचा बुद्ध या मातीला पुन्हा एकदा देताना त्या बुद्धाची सारी परिचित ऊर्जा तुमच्याकडे असली पाहिजे. जर तुम्हालाच बुद्ध परिचित नाही झाला तर अपरिचित बुद्ध तुम्हाला जगाला देता येणार नाही. जा बुद्धाच्या समीप. तुमच्या ओटीत टाकलेला बुद्ध मोठा परिवर्तनीय, करुणावान, दया, क्षमा, शीलता आणि उदंड प्रज्ञेने अलंकृत आहे. तो तुमच्या ओटीत टाकलेला बुद्ध साऱ्या विश्वाचा उद्धार करणार आहे. आत्मसात करा आणि या मातीचा बुद्ध या मातीला पुन्हा एकदा परत करा. I have trust of my people. They can sacrifice anything, everything to establish Buddha again in India. This word is belong to Doctor Babasaheb Ambedkar, not me. I have trust of my people. Babasaheb म्हणतात, ह्या साऱ्या माझ्या लोकांबद्दल मला उदंड विश्वास आहे की या मातीचा बुद्ध या मातीला पुन्हा एकदा परत देण्यासाठी ते रात्रंदिवस वाटेल ते त्याग करतील. कोणते लोक आहेत ते की ज्यांच्याबद्दल पूजनीय बाबासाहेबांनाच विश्वास आहे? ते सारे आपण आहोत. आपल्याबद्दलच बाबासाहेबांनी शब्द उच्चार केला की I have trust of my people, they will sacrifice anything to establish Buddha in again in India. एकाने जरी ठरवलं, मी म्हटलं फार मोठी गोष्ट आहे. तुम्ही जर कधी हायवेला जर मोठे मल्टीव्हीलर ट ट्रक चालतात, त्याच्यावरती जे शीख धर्माचे जे ड्रायव्हर जे बारा बारा दिवस गाडी चालवतात, या देशातून त्या देशात जातात, तेव्हा त्यांना कमीत कमी त्यामधल्या प्रवासात आठ ते दहा गुरुद्वारा लागतात की जे गुरुद्वारा लंगरचं दररोज जेवण देतात. आता हा ट्रक ड्रायव्हर ट्रक ओनरही असू शकतो कधी कधी, जेवढे गुरुद्वारामध्ये लागतात त्या प्रत्येक गुरुद्वारावरती उतरून आपल्या या प्रवासातल्या कमाईचा एक हिस्सा त्या प्रत्येक गुरुद्वारामध्ये जाऊन देतात. तेव्हा त्या गुरुद्वारामध्ये दुसऱ्या दिवशी कोणीतरी अन्नग्रहण करते. मग ते ठरवतात की मध्य प्रदेशातून गाडी निघाली आणि ती मुंबईला येणार आहे. मध्य प्रदेशातून मुंबईला येताना जेवढं प्रॉफिट होणार आहे त्या प्रॉफिटमधला दहा हिस्से प्रत्येक ठिकाणच्या गुरुद्वाराला जातात आणि उरलेला हिस्सा माझ्या कुटुंबाचा आहे.
मोठी मोठी ऊर्जा आहे. एक ट्रक ट्रक ड्रायव्हर, एक ट्रकवरचा माणूस तो प्रवासच करत आहे, बारा दिवस घरी जाणार नाही, पण त्याच्या कुटुंबाचं दान मात्र कुठेतरी जाते आणि ते लंगरचं जेवण हिंदू जेवतो, मुस्लिम जेवतो, ख्रिश्चन जेवतो, बौद्ध जेवतो, सारे लोक ते कधीच जात विचारत नाहीत. फक्त डोक्यावरती एक कपडा ठेवा आणि बसा जेवायला. उत्कृष्ट भोजन तुम्हाला ते वाढतात, देतात. देण्याची भावना एका जरी माणसात उत्पन्न झाली तर त्या माणसाच्या देण्याने इतकं प्रचंड मोठी ऊर्जा तयार होते. आणि तुम्हाला आणि मला याचा सर्वात मोठा जागतिक ग्लोबली एक्सपिरियन्स आहे. तुम्हाला मला जे दिलं ते सुद्धा एकाच माणसाने दिलंय आणि ते म्हणजे पूजनीय बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब. एकाच माणसाने दिलं, दुसरं नावच नाही आहे. सांगा ना कशासाठी नाव आहे? डिग्री कमावली त्या माणसामुळे, घर उभं केलं त्या माणसामुळे, थाटामाटाने लग्न केलं त्या माणसामुळे, गाडी आली त्या माणसामुळे, नाव न-, मी प्रसिद्ध झालो त्या व्यक्तीमुळे. जे जे म्हणून आता आम्ही करत आहोत ते फक्त आणि फक्त एकाच माणसाच्या देण्यामुळे. आणि ते काय दिलं? पैसा नाही, धन नाही, संपत्ती नाही, जमीन नाही, एखादा उद्योग नाही, परंतु हजारो उद्योगपती जन्माला येतील अशी प्रचंड ऊर्जाच दिली. आज उद्योगपती मी बनवत नाही, इथे अलकाताई बसल्यात, त्या कमीत कमी एकोणीस देशामध्ये त्या जाऊन आल्या, त्यांच्यासाठी मोठ्याने टाळ्या वाजवा. एक स्त्री आहे आणि अमेरिकेने त्यांना त्यांच्या या औद्योगिक क्षेत्रातली प्रावीण्य पाहून डिलीट बहाल केली. आता अजून मोठ्याने टाळ्या वाजवा. आदरणीय ताई प्लीज उभ्या राहत. एका आपल्या भगिनीला बोस्टन युनिव्हर्सिटीने डिलीट बहाल केली आणि त्या डॉक्टर झाल्या. आणि एक स्त्री उद्योजिका, मला इथे सारे उदाहरणं आहेत. मी तुला आत्ता उद्योगपती बनवत नाही आहे, पण हजारो उद्योगपती जन्माला येतील अशी प्रचंड ऊर्जा मी तुम्हाला देत आहे, प्रचंड ऊर्जा. आणि आज अडुसष्टव्या ऐतिहासिक धम्मक्रांतीच्या वर्षात आपण पाहत आहोत, इथे डॉक्टरेट भिक्खू बोलत आहे, डॉक्टर ऐकत आहे. आणि हेच या महापुरुषाचं स्वप्न होतं की एका ऑडिटोरियममध्ये अशा अनेक हे जर फूल घ्यावं आणि फेकून मारलं तर ते डॉक्टरला जाऊन लागलं पाहिजे. आणि ती किंवा या डॉक्टरांची या महान पुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ऊर्जेत होती आणि आज ती आपल्याला मिळाली.
आणि म्हणून शिका या शब्दात इतकी उदंड ऊर्जा आहे, ताकद आहे, बल आहे, सामर्थ्य आहे आणि ते तुम्हाला आणि मला सर्वात मोठं माणूस बनवणारं शस्त्र आहे. सर्वात मोठं माणूस बनवणारं. What is the exactly core idea of Buddha philosophy? Again, so humanity is a center point and core idea of Buddha philosophy, not religion. I refer approximately nine hundred Buddha philosophy book to complete my thesis, but I didn't find one single line Buddha say, this is my religion. No, never. Buddha always said, this is the finest finding of the Buddha, how to live sorrow-free. It's a finding, not religion, not part of religious culture. हे धार्मिक संस्कृतीचाही भाग नाही, हा धर्मही नाही. It's a finding. जेवढे इथे डॉक्टर झालेत त्या प्रत्येकाला आपलं फाइंडिंग सबमिट करावं लागतं. मी पण केलं. It's a my finding. जसं बुद्ध सतत म्हणायचे, this is the finest finding of the Buddha, how to live sorrow free, how to maintain inner peace and harmony in day to day life through Buddha's meditation and chanting of the Buddha Sutra. So we should know what is the exactly finding of the Buddha. Buddha philosophy is not religion. Buddha philosophy is the finest finding of the Buddha. And this f-, finding will support me to maintain my positive energy, to maintain my inner peace and harmony for day-to-day life. Buddha never quote, come to me, just pray for me, and I will shower the blessing for you. No. Buddha say, come to me, I will show you the way how to come out from all sorrows. I will show you the way. किती सुंदर शब्द आहे. तू माझ्याकडे ये, प्रार्थना नाही केली तरी चालेल, मोठ्या मोठ्याने वंदना नाही म्हटली तरी चालेल, मला पुष्प दिलं नाही तरी चालेल, माझा उदव उदव नाही केला तरी चालेल, माझा जप नाही केला तरी चालेल, मला काही नाही दिलं तरी चालेल, But I will show you the way how to maintain positive energy.
मी तुला तुझ्या आंतरिक सकारात्मक ऊर्जेचा मार्ग देतो आणि हा आंतरिक ऊर्जेचा मार्ग तुला माणूस बनवेल आणि तुझ्या माणूस बनण्याने या साऱ्या जगाची माणुसकी सुरक्षित राहील. It's a core idea of the Buddha philosophy. So the authentic follower of the Buddha, Dhamma and Sangha, we have to maintain our inner peace, positive energy to protect humanity. सर्वात मोठी तुमच्या माझ्या डाव्या आणि उजव्या दोन्ही खांद्यावर जबाबदारी आहे या मातीतली माणुसकी जपण्याची. ती तुम्हीच करू शकता. नाहीतर लोक धर्माच्या नावाखाली माणसं कापत सुटले आहेत. आई कळेना, बहीण कळेना, भाऊ कळेना, मोठा कळेना, छोटा कळेना, सारेच्या सारे लोक धर्माच्या नावाखाली, जातीच्या नावाखाली, मीपणाच्या नावाखाली, गर्वाच्या नावाखाली, अहंकाराच्या नावाखाली माणसालाच चिरडून टाकत आहेत. इथे तुमचा बुद्ध काम करेल. जिथे जिथे माणुसकीला मातीत मिसळला जात आहे, माझा प्रिय बुद्ध उभा राहील आणि साऱ्या जगाला निक्षून सांगेल, जिथे माणुसकी मरेल तिथे तुमचा घात होईल. धर्म एक वेळेस मागे पडला तरी चालेल, पण तुमची माणुसकी पुढे येऊ द्या. जिथे माणुसकी पुढे येते तिथे जग तुमचा सत्कार करेल. कोण आहेत हे लोक? They are all authentic follower of the Buddha. So Buddha, all global community of the Buddha's philosophy, they will appreciate you, me and all Indian Buddhist people, because they are trying to maintain and protect humanity. And humanity is a core idea of Buddha philosophy, not religion. आणि एकदा का माणूस म्हणून तुमची छाप दुसऱ्यावरती पडते, त्यावेळेला तुमच्यातल्या माणुसकीचा प्रभाव धर्माच्या पुढे येऊन काम करतो, कर्मकांडाच्या पुढे येऊन काम करतो, अंधश्रद्धेच्या पुढे येऊन काम करतो आणि तुमच्यातल्या दिव्य दृष्टीला जन्म देतो. आणि ती दिव्य दृष्टी म्हणजे फाइंडिंग ऑफ the Buddha. डोळे बंद करूनही पाहता येते. माणुसकीला पाहायचंच आहे तर मोठे मोठे डोळे करायची काही गरजच नाही. शांतपणे डोळे बंद करा. Just go into deep meditation, take a deep breath and try to find out humanity. I can feel, I can feel every day, every moment, every moment, everywhere.
की मी जिथे जिथे जातो माझी माणुसकी सोबतच आहे. एक वेळेस सावली गायब होऊन जाईल, पण माझ्यातली माणुसकी मी कधी संपू देत नाही. आणि ती माणुसकीच तुमचा माझा या मातीतला संस्काराचा सन्मान करेल. पूजनीय बाबासाहेब आणि पूजनीय तथागत बुद्ध ही दोन्ही माणसं आयुष्यभर कष्ट केली त्या माणुसकीला जपण्याकरिता. आणि त्या माणुसकीचा आविष्कार जेव्हा तुमच्यात आणि माझ्यात येतो तेव्हा तुम्हाला ती माणुसकी इतका उच्च लेवलला घेऊन जाते, प्रचंड मोठ्या. आणि तो कोणता, तो माझ्या आयुष्यातलाच मी तुम्हाला प्रसंग सांगतो.